अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आपण कुठलीही पारायण करत असतो, संकल्पयुक्त सेवा करत असतो, महाराजांची सेवा करत असतो, कुठल्या पण देवाची तुम्ही सेवा करत असता संकल्पयुक्त, मग गुरुचरित्र असो, नवनाथ पारायण असो किंवा दुर्गा सप्तशती असो, तेव्हा पारायण करत असताना, संकल्पयुक्त पारायण करत असताना काही नियम असतात. त्यातला एक महत्त्वाचा नियम परान्न वर्ज्य, म्हणजेच काय, दुसऱ्यांच्या घरचं आपल्याला खायचं नाही आहे. आता का खायचं नाही आहे किंवा ज्यांच्या घरात मांसाहार होतो त्यांच्या घरातलं खायचं नाही आहे, अशा बऱ्याच समस्या आहे की ताई का खायचं नाही. गुरुचरित्र ग्रंथामध्ये याची माहिती दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याचबद्दल सविस्तर माहिती घेऊया की जेणेकरून तुमच्या सगळ्या प्रश्नांचे तुम्हाला उत्तर मिळतील. तर बघा, सगळ्यात आधी परान्न म्हणजे काय? पर अन्न, दुसऱ्यांच्या घरचं अन्न तुम्हाला ग्रहण करायचं नाही आहे. अन्नातून खूप जास्त प्रमाणात दोष आपल्याला लागलेले असतात. आता काय असतं ना, मी आता माझं संकल्पयुक्त पारायण चालू आहे, माझी संकल्पयुक्त सेवा चालू आहे आणि अगदी मला कुठेतरी अर्जंट गावाला जावं लागलं आणि तिकडचं मी अन्न ग्रहण केलं. तुम्ही जेवढी सेवा करता, जेवढा सात्विकतेने तुम्ही सेवा करतात, त्याने तेच जर तुम्ही दुसऱ्यांच्या घरचं अन्न ग्रहण केलं तर त्याचा कुठेतरी वाईट परिणाम तुमच्या सेवेवर होतो. ते कसं सांगते, तुमच्या घरात आपण जेव्हा सेवा करत असतो तेव्हा आपण मंत्र, स्तोत्र, साधनेत सेवा करत असतो. पण प्रत्येक वेळेस त्या गोष्टी घडतात का नाही? चपात्या करत असताना, भाजी टाकत असताना मनात नेहमी विचार असतात, काल असं झालं होतं, काल मला हा हा असं असं बोलला, तो तसा, ही अशी. ह्या घटनातून आपण स्वयंपाक करत असतो. आणि बघा, तुम्हाला पण माहिती आहे की ह्याच घटनेतून आपण स्वयंपाक करत असतो. आपल्या मनात लाखो करोडो विचार फिरत असतात. सेवा करत असताना तरी मन स्थिर ठेवतो आपण, धारेवर ठेवतो, पण स्वयंपाक करत असताना अगदी धुणं भांडे काही पण असेल ते करत असताना मनात विचार येतात किंवा बऱ्याच वेळा फोन येतो, मग फोनवर आपण काहीतरी बोलतच असतो आपण फोनवर, हा ही अशी बरं का, ती तशी बरं का. आणि मनुष्य जाती आहोत, त्या घटना आपल्याकडनं घडतातच. मग जर एखाद्याबद्दल निंदा नालस्ती करताय किंवा वाईट विचारांनी मी स्वयंपाक बनवत आहे आणि ते सगळे विचार माझ्या ते अन्नात जाणार आणि ते अन्नाद्वारे माझ्या सगळ्या घरच्यांना ते विचार जाणार आणि तो व्यक्ती तसाच घडणार. तुम्ही जसं खाल त्या पद्धतीने व्यक्ती घडत असतो असं आपण नेहमी म्हणत असतो. तर हे सुद्धा त्याच पद्धतीने आहे. म्हणून सेवा करत असताना परान्न खायचं नाही, तुमच्याच घरातलं सात्विक खायचं. आता परान्न खायचं नाही म्हणजेच काय, दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. बऱ्याच वेळा असं होतं की आता माहेरी जातो आपण, तर माहेरचं खायचं का ताई, आम्ही तर तिथलेच आहे. खरं तर गुरुमाऊलींनी बरेच काही नियम शिथिल केलेले आहे. मागच्याच वेळेस जेव्हा आमच्या केंद्रातून सूचना आली तेव्हा असंच सांगितलं होतं की हो, की तुम्ही अगदी पारायण काळात तुम्हाला माहेरीच जायची वेळ आली. काय होतं ना, माझ्या सासरी पारायण करू देत नाही ताई, मग मला माहेरी जाऊन पारायण करायचं आहे किंवा मी माझ्या माहेरी आलेली आहे, मला माहेरी गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, मग अशा वेळेस काय करायचं? तर गुरुमाऊलींनी पण सांगितलं आहे की हो, तुम्ही अगदी आली वेळ तुम्हाला तर तुम्ही माहेरचं पण अन्न ग्रहण करू शकता. पण अडचण आहे कारण मी माहेरी माझ्या सासरी सेवा करू शकत नाही, मग मला माहेरी सेवा करायची आहे. म्हणून आपल्या संसारिक आयुष्यात इतक्या अडचणी असताना सेवा करण्यासाठी सुद्धा की आपल्याला वाटतं की जाऊ दे बाबा, माझं माहेरी जाऊन तरी पारायण होत आहे, म्हणून मी माहेर जाऊन सेवा केली तर चालेल का? परान्न म्हणजे काय? काकूच्या घरचं, आजीच्या घरचं किंवा मामाच्या घरचं, बहिणीचं घरचं, कोणाच्याच घरचं खायचं नाही. तुमच्याच घरातलं भोजन तुम्ही ग्रहण करायचं, सात्विक अन्न खायचं, एवढं असतं. आता ज्या पद्धतीने ब्रह्मचर्याचा नियम पाळावे लागतात आपल्याला, त्याच पद्धतीने हे बाहेरचं खायचं नाही, अन्नातले दोष सुद्धा लागतात. बऱ्याच वेळा असं होतं की अन्नातून खूप जास्त प्रमाणात दोष आपल्याला लागलेले असतात आणि त्याच्यामुळे ते आपले आले की आपण जी काही सेवा करतो त्याचं फळ आपल्याला मिळत नाही किंवा ते खाल्लं ना तर ती सगळी नकारात्मकता आलेली असते. आपल्या सेवेची एक सात्विक लहरी आपल्यापर्यंत आलेली असतात आणि ते जर परान्न खाल्लं तर त्या लहरी आपोआप कमी होतात, जी सेवेचा ताकद आहे ती हळूहळू कमी होते. म्हणून खरं तर परान्न वर्ज्य केलेले आहे आणि हे गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुद्धा सांगितलं आहे, ते मी तुम्हाला नंतर सांगतेच. आता महिलांच्या अडचणी, मुलांच्या की ताई आम्ही बाहेर जाऊन वडापाव खाऊ का, बिस्किट खाऊ का, हे खाऊ का? बघा, संकल्पयुक्त पारायण करताना तर नका खाऊ ना वडापाव, घरात बनवून खाऊ शकता. आता गुरुचरित्र पारायणाला तर कांदा लसूण वर्ज्य असतो, तर ते 7 दिवस नाहीच खायचे, म्हणजे ते तर तेव्हा तर कडकडून पाळायचे असतात. पण जर तुम्ही स्वामीचरित्र सारामृत संकल्पयुक्त पारायण करत असाल तर 108 दिवस तर घरात करा वडापाव, घरातलं सात्विक जेवण करा. कारण भले तुम्ही त्यांना पैसे देऊन देणार आहात, पण तो कुठल्या सात्विकतेने स्वयंपाक बनवतो हे माहिती का? तर मी तुम्हाला असं नाही म्हणत की तुम्ही रोजच परान्न वर्ज्य करा. आता ते तर माझ्याकडनं सुद्धा नाही होणार की मी रोजच परान्न वर्ज्य करा किंवा मी रोजच काहीच खाणार नाही घरातलं असेल. आपण बाहेर जेवण किंवा ह्या गोष्टी घडतातच, पण सेवा करत असताना ना आपल्याच घरातलं अन्न ग्रहण करावं, आपल्याच घरातलं पाणी प्यावं. कारण सेवेचा बँक बॅलन्स तो हळूहळू हळूहळू कमी होत जातो आणि कुठेतरी आपण जी सेवा करत असतो, कारण सेवा करताना एकतर घरच्यांचं जपावं लागतं, त्यांचं करावं लागतं, आपलं करावं लागतं आणि त्याच्यामध्ये असं असलं तर मग तो सेवेचा जो प्रभाव आहे तो खूप जास्त प्रमाणात कमी होतो. आता बाहेरचा वडापाव नाही खायचा, अगदी बिस्किट जरी विकत आणून दिलेलं असतं पण तो कुठल्या सात्विक लहरीने सेवा करतो तो तुम्हाला माहिती का? आणि आपलेच दोष कमी नाही की ते दोष निवारण्यासाठी आपण भगवंताची सेवा करत आहोत आणि त्याच्यात अजून अजून आपण लोकांचे ॲड करायचे का? म्हणून सेवा करत असाल तर करायचंच नाही. आणि खरं तर ज्या घरात मांसाहार केला जातो त्या घरातलं अन्न ग्रहण करायचं नाही, असा एक नियम आहे.
केव्हा? जेव्हा आपण सेवा करत असतो तेव्हा. आता माहेरी खाता, सासरी नाही खात, मग काय माहेरचं जेवण करायचं का नाही? जेव्हा तुम्ही सेवा करत असाल तर तुम्हाला हे नियम पाळायचे आहेत. असंख्य कमेंट्स, ताई आमच्याच घरात मांसाहार होतो किंवा मी स्वतः मांसाहार करते पण आता माझी सेवा चालू आहे, तो बंद आहे, मग घरातल्यांना मी करून देऊ का? एक तर मी तुम्हाला तेच सांगते, आपण सेवा करत असतो ना, आपला मोठा प्रश्न असतो घरच्यांचं आणि लोकांचा पण असतो घरच्यांचं, तुला करायचं ना तू कर, आम्ही नाही करणार, आम्हाला तुला आम्हाला करून खाऊ घालावं लागेल. अर्थात गुरुचरित्राचं पारायण चालू असेल तर तेव्हा ह्या घटना तर स्किपच करायचं, म्हणजे घरातही मांसाहार करायचा नाही. पण जर तुम्ही कुठली संकल्पयुक्त सेवा करत असाल तर त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करा की नको बाबा, आता तुम्ही स्वतः जी सेवा करत आहात तुम्ही स्वतःसाठी करता का? नाही, तुम्ही फक्त घरच्यांसाठीच ही सेवा करत असता. पण तरी पण त्यांना सांगा की बाबा नको करू, एवढा दिवस पाळा, 108 दिवस कोणी पाळणार नाही मला माहिती आहे. मग अशा वेळेस त्यांना करून द्या. मग तुम्ही म्हणाल ते आमच्याच घरात मांसाहार होतो आणि आम्हीच खाऊ का मग? म्हणजे आमच्याच घरातला मांसाहार आहे आणि आम्हीच त्या घरात खायचं का? पर्याय नाही आहे. कारण एक तर आपल्याला माहिती आहे घरातली परिस्थिती काय आहे, घरातले ऐकणारे नाही आहे. मग अशा वेळेस महाराजांवर सोडून द्यायचं, ते सगळं बघत असतं. हो, पण घरच्यांनी जर कन्व्हिन्स, कारण कुठलीही पण बाई स्वतःसाठी सेवा नाही करत, तर तिच्या लेकरा बाळांसाठी, तिच्या नवऱ्यासाठी, तिच्या संसारासाठीच सेवा करत असते. मग अशा वेळेस घरच्यांनी पण थोडंसं समजून घ्यावं. एक तर ती बिचारी सेवा करणं, कुठली पण अनुभवावरनं सांगते, सेवा करणं एक तर महाराज परीक्षा बघतात ती वेगळी, कधी कधी आपलं मानसिक खच्चीकरण होतं, कधी कधी चिडचिड होते, कधी कधी सेवा लेट होते, कधी कधी होतच नाही. तर ते एक टेन्शन असतं आपल्याला, त्याच्यामध्ये घरातलं करायचं असतं, तर घरच्यांनी पण थोडंफार समजून घ्यावं. आणि अगदी जे समजूनच नाही घेणार आहे मग अशा वेळेस त्यांना पण सोडून द्यायचं, सगळं महाराजांवर सोडून द्यायचं, त्यांना तुम्ही करून द्या, फक्त तुम्ही खाऊ नका, एवढं एक आहे. आणि परांना तर खायचं नाही आहे, सेवा करत. आणि अशाही कमेंट्स येतात की ताई मी प्रेग्नेंट आहे आणि मी 108 पारायण करत होती, मग आज मला नॉनव्हेज खाऊ वाटलं आणि मी खाल्लं, मग आता काय करू? आता काहीच करू शकत नाही. तुमचा सेवा करत असताना तुम्हाला माहिती आहे, सेवा करणं हे खूप मोठी परीक्षाच असते आपल्यासाठी. कारण आपले जे षडरिपू आहे ना ते इकडे तिकडे भरकटून देतं आपल्याला. मग आज आपल्याला काहीतरी वेगळंच खाऊ वाटतं जे आपण कधीच खात नाही, अशा वेळेस आपल्याला ते खाऊ वाटतं, आपलं मन बेचैन असतं, आपली चिडचिड होते, आपलं मानसिक शारीरिक खच्चीकरण होतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला खूप काहीतरी खावं वाटतं. आणि गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस तर हे घडतंच की नाही आज काहीतरी वेगळंच, कधीच खात नाही आपण, पण ते आपल्याला आज खाऊ वाटतं. अशा वेळेस खूप विविध प्रकारचे आपल्याला वस्तू खाऊ वाटतात. मग अशा वेळेस आपल्या मनावर ताबा असणं महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही सेवा करत असता संकल्पयुक्त, तर खरं सांगू का तुम्हाला नियम पाळायचा आहे. म्हणजे माझं पारायण चालू आहे आणि मी प्रेग्नेंट आहे आणि मी खाल्लं, आता तुमची चुकी नाही आहे ती, पण तुमचा स्वतःच्या मनावर ताबा असणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. काय की तुम्ही चांगल्या व्यक्तीकडनं जर अन्नग्रहण केलं तर तो चांगला परिणाम होतो, आणि एखाद्या नकारात्मक व्यक्तीकडनं किंवा वाईट विचार जर त्या व्यक्तीच्या त्यावेळेस आले असेल आणि ते जर तुमच्याकडनं अन्नग्रहण झालं तर याचा कुठेतरी दुष्परिणाम होतोच.
म्हणून सांगते की कृपया करून सेवा करत असताना परान्न वर्ज्य करावं. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.